नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी संपादक महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी, एक जटिल प्रश्न. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे पावसाळा सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर विशेषतः भिवंडीपासून तर शहापूरपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे आणि या वाहतूक कोंडीचा सामना करत असताना अगदी 2-2, 3-3 तास एकाच ठिकाणी वाहनं उभी करण्याचा त्रास सध्या जे वाहन चालक आहेत त्यांना होतो आहे आणि त्याच्यामुळे अनेक कामांचा खोळंबा होत आहे. या संदर्भामध्ये वारंवार अनेक लोकांनी तक्रारी केल्या, मात्र याकडे गांभीर्यानं पाहण्याची भूमिका सध्या सत्ताधारी पक्षाची काही दिसत नाही आणि त्याच्यामुळे विशेषतः आसनगाव ब्रिज म्हणजे आसनगाव महामार्गावर जो वाशिंद या ठिकाणी चक्रधारी हॉटेलसमोर जो ब्रिज आहे, या दोन्ही ब्रिजचं काम अत्यंत म्हणजे अगदी संथगतीनं सुरू झालेलं आहे. गेल्या 2 वर्षापासून जशा पद्धतीनं आपण काम बघतोय तशाच पद्धतीनं सुरू आहे. अजून कुठल्याही पद्धतीची प्रगती त्यामध्ये होत नाही. खरं म्हणजे या पावसाळ्याच्या आधी हे दोन्ही ब्रिज होणं आवश्यक होतं. म्हणजे एकंदरीत हे दोन्ही जे ब्रिज आहेत या ब्रिजमुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत आहे आणि विशेषतः या ठिकाणी वाशिंदमध्ये जो काही काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये जी बाजूने रस्ता काढलेला आहे सर्व्हिस रोड, त्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळं तासन तास एकाच ठिकाणी गाडी उभी राहते अशा पद्धतीचं चित्र दिसत आहे. आपल्या लोक हिंदच्या प्रेक्षकांना सुद्धा माहीत असेल की गेल्या 4-5 व्हिडिओ आपण अनेक वेळा या संदर्भामध्ये जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी दाखवली होती. तब्बल आमच्या एका प्रतिनिधीने 5 मिनटं सतत अशा पद्धतीचा कंटिन्यू तो व्हिडिओ बनवला होता आणि त्याचा कालावधी संपला, परंतु जी वाहनांची रांग होती ती वाहनांची रांग संपली नाही. इतकी मोठी रांगच रांग या महामार्गावर होताना दिसत आहे. या संदर्भामध्ये जो पावसाळी अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी हा मुद्दा उचलून धरला होता आणि त्यांनी मागच्या वेळीसुद्धा या मुद्द्यावर हात घातला होता विधानसभेमध्ये. त्यावेळी सांगितलं होतं की वर्षभराच्या आत या संदर्भामध्ये ठोस भूमिका होईल आणि वाहतूक कोंडी होणारच नाही अशा पद्धतीची तजवीज करण्यात येईल, अशा पद्धतीचं उत्तर विधानसभेमध्ये दिलं होतं. मात्र ते विधानसभेमध्ये दिलेलं उत्तरसुद्धा कशा पद्धतीचं खोटं ठरलं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आजही त्या मार्गावरून प्रवास करणारे, मग नाशिकवरून मुंबईकडे येणारे असतील किंवा मुंबईकडून नाशिककडे जाणारे असतील आणि त्या दरम्यानच्या मधल्या कालखंडामध्ये जो प्रवास करणारा वर्ग असेल, विशेषतः भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोडाऊन झोन झालेला आहे आणि या गोडाऊन च्या ठिकाणी काम करायला अगदी हजारो पोरं जातात, मात्र त्यांचाही अनेक वेळा रोजगार बुडल्याची सुद्धा प्रकार या समोर आलेला आहे. आणि या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी ठाण्याचे जिल्हाधिकारी यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. कदाचित त्यांच्यामुळे हा प्रश्न सुटेल असं वाटलं होतं, मात्र केवळ सोपस्कार जर सोडला तर त्याच्या पलीकडं या रस्त्याच्या बाबतीमध्ये काही झालेलं दिसत नाही. रोजच अशा पद्धतीची वाहतूक कोंडी होत आहे. वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा या बातम्यांचा पाठपुरावा सुरू आहे, बातम्या दाखवल्या जातात, मात्र कुठल्याच पद्धतीची कार्यवाही ना शासनाकडून ना प्रशासनाकडून होताना दिसत आहे. आता आमचे या संदर्भामध्ये खऱ्याच मोठा प्रश्न होता तो पालकमंत्र्यांनी सोडवावा, परंतु पालकमंत्री ठाणे जिल्ह्याला आहेत की नाही अशा पद्धतीचा प्रश्न पडला आहे. एक मध्यंतरी फक्त DPDCच्या मीटिंगला पालकमंत्री ठाणे जिल्ह्यामध्ये चमकले होते, त्याच्यानंतर पुन्हा ते आता गायब झालेले आहेत. इतका जटिल प्रश्न वाहतूक कोंडीचा आहे, परंतु या संदर्भामध्ये बोलायला आमचे पालकमंत्री आहेत ठाण्याचे शंभूराज देसाई यांच्याकडे वेळ असल्याचं दिसत नाही. खरं म्हणजे ठाणे जिल्हा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला महत्त्वाचा मार्ग म्हणजे मुंबई नाशिक महामार्ग आहे, परंतु या मार्गाची इतकी दुर्दशा झालेली आहे मात्र कोणालाच काही पडल्याचं दिसत नाही. या ठिकाणचे असणारे लोकप्रतिनिधी आहेत, आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत किंवा ज्यांना अजून काही लोकप्रतिनिधी व्हायचं आहे यांना कोणालाच पडलेलं दिसत नाही. लोकांना किती त्रास होतो या संदर्भामध्ये फक्त तेवढ्यापुरता बोलायचं, आरोप प्रत्यारोप करायचे, या पलीकडे लोकप्रतिनिधी किंवा जे पुढारी म्हणून स्वतःला घेतात, ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत त्यांना सामान्य माणसाला किती त्रास होतो याच्याशी काही देणं घेणं पडलेलं दिसत नाही. आणि दिवसेंदिवस हा प्रश्न अत्यंत जटिल होत चाललेला आहे. अगदी आजसुद्धा आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये वाहनांची रांग लागलेली दिसत होती. आणि याच्यामध्ये एकतर अशी परिस्थिती निर्माण होते की ज्याला माहिती होतं तो कदाचित जाण्याचं टाळतो, मात्र गेल्यानंतर अडकून बसल्यानंतर 2-2 3-3 तास त्या ठिकाणावरून त्या रांगेमधून हालता येत नाही, इतकी बिकट अवस्था सध्या वाहनांची झालेली आहे. मात्र काही ठिकाणी या संदर्भामध्ये माहीत असूनसुद्धा आपल्याला जायलाच लागेल, पर्याय नसतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी गाडी टाकण्याचा प्रयत्न होतो. मात्र अत्यंत भयानक अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भामध्ये अगदी आपण कदाचित अशा पद्धतीची ट्रॅफिक जाम झाली का पोलिसांना दोष देण्याचा प्रयत्न करतो, परंतु या ट्रॅफिकला काय करावं या संदर्भामध्ये पोलीससुद्धा हैराण झालेले आहेत. 2-5 पोलीस या संदर्भामध्ये काहीच निर्णय घेऊ शकत नाही. खरं म्हणजे खड्डे पडलेले खड्डे, त्यानंतर जे ब्रिजचं काम मोठ्या प्रमाणामध्ये दिरंगाईनं चालू आहे, या सगळ्याच गोष्टी त्याला जबाबदार आहेत. आणि त्याचबरोबर ठोस भूमिका घ्यावी अशा पद्धतीची यंत्रणा, मग ती शासकीय प्रशासकीय असो किंवा शासकीय असो, कुठल्याच बाबतीमध्ये गांभीर्यानं घेताना दिसत नाही. त्याच्यामुळंच हा प्रकार सगळ्या सातत्यानं होतोय. रोजच अशा पद्धतीची ट्रॅफिक जाम, त्याच्यामध्ये पावसाचे दिवस, त्याच्यामुळं दुसरा पर्याय नसतो. अशा परिस्थितीमध्ये काय करावं असा प्रश्न सामान्य माणसाला पडलेला आहे. अनेकांनी या संदर्भामध्ये ज्या ज्या स्तरावर आपल्याला शक्य आहे त्या त्या स्तरावर प्रयत्न केलेले आहेत. मध्यंतरी खासदार सुरेश म्हात्रे यांनीसुद्धा या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी बोलणी केली. अधिकाऱ्यांना त्यांनी सज्जड दम दिल्याचंही त्यांचे कार्यकर्ते सांगतात. मात्र तो दमसुद्धा किती मनावर घ्यायचा हेच कदाचित अधिकाऱ्यांनी ठरवलेलं दिसत नाही आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीची जर अवस्था झाली तर लोकप्रतिनिधी, शासन, प्रशासन सगळे जर अशा पद्धतीनं कानाडोळा करत असतील, दुर्लक्ष करत असतील तर सामान्य माणसांनी या वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये करायचं काय हाही मोठा एक प्रश्न आहे. मात्र कुठलीही गोष्ट जर अति झाली का त्याचा उद्रेक व्हायला वेळ लागत नाही आणि उद्रेकाची वाट प्रशासनाने बघू नये अशी या ठिकाणी आमची विनंती आहे. सामान्य माणूस हा आधीच मेताकुटीला आलेला आहे, आपल्या रोजगारासाठी तो इकडं तिकडे धावत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर वाहतूक कोंडीमुळे त्याचा रोजगार बुडणार असेल, त्याचं होणारं काम थांबणार असेल किंवा 2-2 तास जर अशा पद्धतीची रांग लागत असेल आणि त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स जर अडकली असेल तर एखाद्याचा जीवसुद्धा या माध्यमातून जाऊ शकतो. आणि ही सगळी जबाबदारी खरं म्हणजे दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाची आहे. आणि हा प्रशासन जर वेळीच जागा झाला नाही तर जनतेचा, त्याच्याबरोबर या ठिकाणी जो प्रवास करणारा नागरिक आहे त्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्या उद्रेकाची प्रशासनाने वाट बघू नये हीच या ठिकाणी या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत.